नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात काकडीची कोशिंबीर. त्यासाठी इथे मी अर्धा कप दही घेतला आहे व दही छान फेटून घेणार आहे. दही फेटून घेतलं की दह्याच्या गाठी राहत नाहीत, त्यामुळे कोशिंबीर खायला खूप छान लागते. इथे मी दही छान फेटून घेतलं आहे. आता यामध्ये मी दोन काकड्या साल काढून किसून घेतल्या आहेत, त्या घालते. त्यानंतर त्यामध्ये एक मिरची बारीक चिरून घेतली आहे, ती घालून घेतली. नंतर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घालून घेतली आहे. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे सर्व. आता यामध्ये शेंगदाणे भाजून त्याचं जाडसर कूट करून घेतलं आहे, ते घालून घेते दोन चमचे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण अशीच कोशिंबीरसुद्धा खाऊ शकतो, पण याला मी आता तडका देऊन घेणार आहे. त्यासाठी मी एक पातेलं गरम करून घेतलं आहे व त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेते. तुपाऐवजी तेल वापरलं तरी काही हरकत नाही. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडायला द्यायची. मोहरी छान तडतडली की गॅस बंद करून घेतला आहे व अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आहे. जिरं छान फुललं की चिमूटभर हिंग घालून घेतला. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालून घेतलीत. व्यवस्थित मिक्स करून आता हा तडका कोशिंबीरीवर घालून घेते. सर्व तडका कोशिंबीरीवर घालून घेतला आहे. आता पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपली छान अशी कोशिंबीर तयार आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.